हॅलो ताईनो, हे बघा, हे बांगड्याचा असा पसारा पडलेला असतो. मग कोणची बांगडी घालायची कोणची नाही तेच आपल्याला समजत नाही. त्यामुळे एक बघा, हे असा यामध्ये ह्या प्रकारचं असतं. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, कारण हे खूप जुन्या पद्धतीचं आहे. ह्याच्यामध्ये आपण ह्या पद्धतीच्या अशा बांगड्या ठेवू शकतो. हे असं कपाटामध्ये, मग ह्याच्यामध्ये बांगड्या कमी बसतात, त्यामुळे म्हणजे हे पडतं पण सारखं सारखं आणि कमी बसतात. हे बघा, हे असं ह्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये अशा बांगड्या हे अशा ठेवू शकतो आपण. म्हणजे एवढं पूर्ण म्हणजे इथे एक तीन तीन चार जोडं हे होऊ शकतात. हे एक झालं बघा दुसरं, आणि त्यामध्ये दुसरं एक आहे, हे असा पाऊच असतो. हे असा हे पाऊच, ह्याच्यामध्ये चैन आहे बघा, हे ह्याला अशी चैन आहे. चैन अशी आपण खोलून ह्याच्यामध्ये समजा पॅकिंग बांगड्या, पॅकिंग म्हणजे ह्या अशा ह्या प्रकारच्या बांगड्या अशा ज्या कागदामध्ये असतात त्या अशा कागदामध्ये गुंडाळून अशा ठेवून आपण व्यवस्थित ह्या अशा ह्याच्यामध्ये एक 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 करून अशा परत परत अशा अजून हे हे समजा हे अशा हे आणि असा दुसरा एक कागद घेऊन त्यामध्ये ह्या दुसऱ्या बांगड्या ह्या प्रकारच्या अशा ह्याच्यामध्ये ठेवून ह्या अशा ह्या प्रकारच्या आपण अशा ह्याच्यामध्ये पण ह्या बांगड्या अशा गुंडाळून आपण ह्या पण अशा ह्या पाऊचमध्ये एक एक असे भरपूर ह्याच्यात पण बसवायचेच म्हणल्यावर 10 7-8 जोडं बसतात. आणि असं आपण लावून ह्या प्रकारचं हे पण असं इथं ठेवू शकतो. हे झाले दोन प्रकारचे. हे बघा तिसरं खोकं, हे आहे ऑनलाईन घेतलेलं आहे. हे आहेत 250 रुपयाचे दोन. दोन म्हणजे असंच एक अजून हे एक, हे बघा, हे दोन असं ह्या प्रकारचं आहे. हे असं आहे, ह्याच्यामध्ये हे हे असं आहे. हे बघा, हे असे चार म्हणजे इथे एक इथे एक इथे एक, हे चार असतात. चारमध्ये आपण त्याच्यामध्ये ह्या प्रकारच्या बांगड्या अशा लावून ह्या अशा ठेवू शकतो. हे बघा, हे असं लावून हे असं ठेवायचं. हे बघा, ह्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये बांगड्या लावून हे असे, म्हणजे ह्याच्याने काय होतं, बांगड्या म्हणजे झाकून पण राहतात, त्याच्यावर धूळ वगैरे बसत नाही. छान आहे, मिशोवरून घेतलं आहे. ह्याला 250चे दोन भेटले, म्हणजे दोन एका ह्याच्यात चार, चार ह्याच्यामध्ये चार आहेत. समजा हे दोन आणि हे इथे एक तीन, एक चार, चारमध्ये एकामध्ये तीन दोन जोडं 12-12 बांगड्याची बसतात. म्हणजे एका ह्याच्यामध्ये 6 जोडं, एकात 6, 12 जोडं, 12 बांगडे आपण काय त्याच्यावरती जास्त घेत पण नाही, तेवढ्या बरोबर होतात. हे बघा, ह्या प्रकारचं हे असं छान आहे. असं लावून आपण हे असं फक्त व्यवस्थित असं लावायचं. आणि एखादी एक्स्ट्राची बांगडी असली समजा, ह्या अशा एक्स्ट्राच्या बांगड्या आहेत, ह्या पण अशा आतमध्ये आपण साईडला अशा ह्याच्यामध्ये टाकू शकतो. हे बघा, हे असं या प्रकारचं हे असं आता हे राहिले याच्यामध्ये या बांगड्या. हे बघा, ह्या अशा बांगड्या आपण अशा किती भरपूर पाहिजे तितक्या बसतात. दोन एकावर एक, एक येत नाही, ते एकावर एक दोन फ्रीज एकावर दोनच घ्यावा लागतात, एक येत नाही, त्यामुळे दोन घ्यायच्या. आणि त्याच्यामध्ये हे बघा या प्रकारचा आहे हा बँगल बॉक्स. ह्याच्यामध्ये दुसरा पण एक असतो, म्हणजे हा झाला. हे बघा, हे अशा प्रकारचा असं लावून हे असं आपण व्यवस्थित ठेवू शकतो. ह्याच्या आधीवरून असं बघता पण येतं आपल्याला कोणत्या बांगड्या यूज करायच्या कोणत्या. हे आहे हे प्रकारचं, हे आहे ह्या प्रकारचं, हे आहे ह्या प्रकारचं, असे हे तीन आहेत. आणि अजून जर तुम्हाला बघायचं जर असेल तर ह्याच्यामध्ये एक प्लास्टिकचा पण बॉक्स येतो, ते पण आपण वापरू शकता. हे असा साधा सिंपल आपला मी बांगड्याचा व्हिडिओ केला आहे. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा.